तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो आज आपण नवीन टॉपिकवरती व्हिडिओ आणलेला आहे। जसं की आता मी आपण बड्डे बॅनरवरती P P L P file आणत होतो, आज आपण मित्रांनो नवीनच काहीतरी केलेलं आहे। तर मी जसं की आपण इंस्टाग्रामवरती तुमची जर फॉलोअर्स कंप्लीट झाले असेल, जसं की तुमचे वन के, दोन के, दहा के, वीस के, तीस के असे किती पण तुमचे फॉलोअर्स झाले असेल तर तुम्हाला त्याचं जर बॅनर बनवायचं असेल तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, कारण मी Instagram followers कंप्लीट झाल्याबद्दल पी एल पी फाईल आणलेली. तर मित्रांनो तुम्हाला पण ही पी एल पी फाईल पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका। मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। मित्रांनो तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही। तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा। तुम्ही पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली आहे। मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण एकदम एच डीमध्ये तुम्हाला कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। तर मित्र आणि मैत्रिणींनो आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो मी जी पी एल पी फाईल तुम्हाला दिलेली आहे ती पी फाईल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केल्याच्यानंतर तुम्ही पिक्सेलॅब ॲप ओपन करून घ्या। ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी ज्या प्रकारे तुम्हाला प्रोसेस सांगतो त्याच प्रकारे तुम्ही पण करा, तुम्ही म्हणजे तुम्हाला जसं की लक्षात राहील। मित्रांनो मी हा तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता, आपण एकदम एच डीमध्ये घेतलेला आहे बरं का, आणि तुम्हाला आपण तो बॅकग्राऊंड तुम्हाला दिलेला आहे। तुम्ही आता बॅकग्राऊंड बघू शकता किती एच डी एच डीमध्ये आहे। आता बॅकग्राऊंड ॲड केल्याच्या नंतर आता तुम्ही इंस्टाग्रामची जी पी एन जी आहे ती पी एन जीसुद्धा ॲड करू शकता। तुम्हाला मी ती पी एन जी पण पी एल पी फाईलमध्ये दिलेली आहे।
मी ज्या प्रकारे या पी एन जीला ॲडजस्ट केलेलं आहे तुम्ही पण त्या प्रकारे या पी एन जीला ॲडजस्ट करून घ्या, म्हणजे कलर ब्लेंड करा वगैरे. मी जी माहिती देतो आहे ते तशा त्या प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. ते झाल्याच नंतर मित्रांनो तुमची जी इंस्टाग्रामची I D ती इंस्टाग्राम I डीचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आणि मी ज्या प्रकारे त्याला इरेज केलं आहे त्या प्रकारे तुम्ही इरेज करून इथं तुम्ही ॲड करू शकता. आणि तुमचा जो फोटो आहे, तुम्हाला जो फोटो ॲड करायचा आहे तो फोटो तुम्ही इथं एक मोठा फोटो इथं ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला मी ब्रश पी एन जी दिलेली आहे व्हाईट कलरची, ते ब्र ब्रश पी एन जी तुम्हाला पी एन जी तुम्ही ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता अजून एक पी एन जी दिलेला आहे मी तुम्हाला, तो पी एन जी पण तुम्ही तुम्हाला मी त्यात दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला एक डायलॉग दिलेला आहे मराठीमध्ये, तो डायलॉग पण तुम्ही तिथे ॲड करू शकता. ते डायलॉगच्या जागी तुम्हाला जर दुसरा एखादा मराठी डायलॉग किंवा हिंदी डायलॉग जर तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही तो इथं ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपले जितके फॉलोअर झालेले आहे, समजा या मुलाचे जा तीस के फॉलोअर झालेले आहे, त्यामुळे त्यांनी हा बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुमचे याच्या जागी जर तुमचे दहा के असो, वीस के असो, तीस के असो, चाळीस, पन्नास, साठ, शंभर, वन मिलियन किती पण फॉलो असो, तुम्ही ते इथं टाईप करून ॲड करू शकता. मित्रांनो बाकीचे यूट्यूबवर काय करता माहिती आहे का, हे दहा के म्हणजे एखादा असा एकदम कडक भारी फॉन्ट जो आहे का तो तुम्ही पी एन जी करून दाखवते. तर मित्रांनो मी तसं काही केलेलं नाही, कारण तुमचा भाऊ तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये घेऊन येत असतो सगळं. आणि इथं मी काही पी एन जी ॲड केलेलं नाही, नुसतं तुम्हाला फॉन्ट फॉन्टचं नुसतं नाव चेंज करायची गरज आहे फक्त, मला बाकी काही करायचं नाही. आणि जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत अजून पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नथ नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल मित्रांनो. दररोज दररोज मी तुमच्यासाठी एकदम भारी, एकदम कडक, एकदम एच डीमध्ये तुम्हाला बॅनर घेऊन येत असतो आणि फ्री पी एल पी फाईलसुद्धा देत असतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही. अन्यथा मित्रांनो जो कोणी पी एल पी फाईलचा यूज जर यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी करत असेल तर मित्रांनो त्याला मी कॉपीराईट स्ट्राईक देऊ शकतो मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तर मित्रांनो आपले फायनली आपला बॅनर झालेला आहे पूर्ण। मित्रांनो आपण एकदम सिनेमॅटिक टाईप एकदम कम्प्युटरमध्ये पण अशी डिझाईन होऊ शकत नाही मित्रांनो, अशी आपण डिझाईन केलेली आहे। तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा।